आज बोदवड येथे बोदवड ते नाळगाव या रस्त्याच्या दरम्यान भरधाव रिक्षाने धडक दिल्याने मनोज भीमराव पाटील, राहणार चिखली शेवगे, हल्ली मुक्काम नाळगाव रोड, बोदवड यांचे अपघाती निधन झालेले आहे व रिक्षामधील अन्य प्रवासी हे जखमी झालेले आहे. बोदवड ते नाळगाव या रस्त्यावर रहदारी भरपूर असल्याने तसेच रस्त्याला साईड पट्ट्या नसल्याने नेहमी या रस्त्यावर अपघात होत असतात आणि आज झालेला अपघात याचेच बळी मनोज पाटील हे ठरले आहे. वेळीच प्रशासनाने लक्ष देत बोदवड ते नाळगाव रस्त्यावर व्यवस्थित साईड पट्ट्या मोकळ्या कराव्या, तसेच या ठिकाणी गतिरोधक वाढवावे अशी मागणी नागरिकांतून केली गेली आहे.
मागून रिक्षा आली, त्यांनी ठोकलं.
काय नाव आपलं?
माझं नाव अरुण सीता सोन.
बरं, कशी झाली घटना सकाळी?
हे आपले अं, आम्ही तिकडनं येत होतो तेव्हा मागून अं, रिक्षावाल्याने ठोकलं.
मागून ठोकलं रिक्षाला. कोण होते?
मी आणि माझ्या माजवून तो सुनील.
बरं, पण नेमकं घडलं कसं आहे तुम्ही येत असताना तिकडून?
सुरेश. ती ती रिक्षा मागून आली ना, त्याने अं, अचानक उडवलं.
ठोकून दिलं मागून.
अपघात घडला याच्याबद्दल एवढं सांगायचं आहे की आज हे सकाळी जे लोक पायी चालत आहे फिरायसाठी स सकाळी मॉ मॉर्निंगमध्ये, तर या या ठिकाणी साईड पट्टीच राहिली नाही आता. आज तुम्ही पहा ना, आता या रोडवर आपण स- अक्षरशः या रोडवर उभे आहे. साईड प साईडने चालायला जागाच नाही आहे ना.
साईडपट्टी असती तर इथं ऍक्सिडेंट झालाच नसता.
साईड पट्टी साईड हे हे जर साईड पट्टी जर असती तर कदाचित हा ॲक्सिडेंट झाला नसता.
साईड पट्टी नसल्यामुळे.
कारण की रोडवरूनच चालतोय ना माणूस, सकाळ संध्याकाळ सगळं फिरायला येतात, कारण हे रोडवरच चालत आहे, साईडनं जागाच नाही आहे.
तो हँडफोर मोबाईल पाहत होता, गाणं लावत होता.
नाही नाही, आता त्याला इलाज नाही, जो विषय झाला त्याला इलाज नाही आता.
चाले.
आता सकाळी संध्याकाळी येणारे जाणारे तर रोडवर, अरे तुम्ही कधी गेले नाही, ते कुठेही टाकत तो विषय नाही. हे काही जागा नाही, हे हे रोडची हद आहे ना, हा हा झाला.